मिरजेत चोरीला गेलेला पंधरा लाखाचा जनरेटर चोरीचा छडा लावण्यात मिरज शहर पोलिसांना यश, तिघा चोरट्यांना जेरबंद. चोरटे मंडप डेकोरेटर्सचे निघाले कामगार. मिरज सेवक मंडप डेकोरेटर्स हसन मोहम्मद शमशुद्दीन जमादार राहणार मिरासाहेब दर्गा मिरज यांच्या मालकीचा पंधरा लाख रुपये किमतीचा एकशे पंचवीस के व्ही ए पॉवरचा जनरेटर चोरीला गेल्याची घटना घडली. वांडरे ट्रेडर्स समोर रस्त्याच्या कडेला लावलेला जनरेटर दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी लावलेला रात्रीच्या सुमारास चोरीला गेल्याची घटना घडली होती. मिरज शहर पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. एस आय खांबे यांनी या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी शोध पथके रवाना करून तपास सुरू केला होता. गोपनीय माहितीनुसार अमोल पांडुरंग लांडगे राहणार हटकर मंगेवाडी तालुका सांगोला, धोंडीराम शामराव हटकर राहणार कोसारी तालुका जत, विशाल भारत मलमे वयवर्ष सत्तावीस राहणार घोरपडी या तिघांनी हा जनरेटर चोरी केल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पथकाने तिघांना अटक केली आहे. आज या तिघांना न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. हे तिघे चोरटे मंडप डेकोरेटर्स कामगार असल्याचं तपासात पुढे आलेलं आहे. मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक आमिर फकीर कौजलगी फडतरे यांच्यासह पथकाने ही कामगिरी बजावली आहे. अधिक तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत. Bureau report S B N Marathi, Miraj.